नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
खऱ्या अर्थाने एक अनुपम सोहळाच असतो.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त गंगामाई विद्या मंदिर नगांव शाळेत तिरंगा ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न.
सुखशाली मनुवादी दुनियेनं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला, तळ हातावर शिर देऊन मरणाची तमन्ना बाळगता ज्यांनी दुर्मिळ अशा ब्रिटिश साम्राज्यशाहीला टक्कर दिली आणि प्रसंगी बलिदानही दिलं, त्या हुतात्म्यांचा स्मरण करण्याचा आजचा हा दिवस आहे.
धुळे तालुक्यातील नगांव गावात दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त गंगामाई प्राथमिक विद्या मंदिर नगांव शाळेत तिरंगा ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. या तिरंगा ध्वजारोहण कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती धुळे पंचायत समितीच्या माजी सभापती तसेच नगांव बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच माईसाहेब ज्ञानज्योती मनोहर भदाणे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला.
पूर्वक अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे. स्वातंत्र्य लढ्याचा गोवर्धन पर्वत दिग्गजांच्या त्यागाचा मस्तक करण्याची मोजपंक्ती अजूनही उपलब्ध झालेली नाही. म्हणूनच त्यांच्या योगदानाची जाणीव ठेवून आपण त्यांना कृतज्ञतापूर्वक स्मरण करूया.
तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा ध्वजारोहण कार्यक्रमासाठी नगांव गावातील ग्रामस्थ उपस्थित राहून भारतीय तिरंगा ध्वजा सलामी देत शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी भारतीय राष्ट्रगीत व प्रतिज्ञा घेण्यात आली.
मी स्वागत करतो आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या विश्राम
गंगामाई प्राथमिक विद्या मंदिर नगांव या शाळेत पंधरा ऑगस्ट भारतीय स्वतंत्र दिवस साजरा झाला.
सावधान. आदरणीय मार्गदर्शकांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करावं.
जी एस नाईन न्यूजसाठी धुळे जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील.